स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं गुटखा तस्करांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्याला हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंध घालण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्याअंतर्गत गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण व साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू केली. या कारवाईमध्ये चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वणी पोलीस स्टेशन हद्दीत वणी सापुतारा रोडवर पिंपरी फाटा परिसरात काही संशयित एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर कारमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. यानुसार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी वणी पोलीस स्टेशन हद्दीत पिंपरी फाटा परिसरात सापळा रचून पाठलाग करून स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच पंधरा ई बी शून्य सात एकतीस मध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम नवाज नूर शेख याला ताब्यात घेतलंय. याच्याकडून स्वादिष्ट तंबाखू, पानमसाला, सुगंधित स्वादिष्ट सुपारी व तत्सम गुंगीकारक पदार्थ मानवी शरीराला सेवन करण्यास अपायकारक हे माहिती असताना देखील स्वतःच्या फायद्यासाठी अवैधरित्या गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना आढळून आले. त्याच्याविरुद्ध वणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा व मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, प्रवीण सानप, चेतन संवत्सरकर, किशोर खराटे यांच्या पथकाने ही कारवाई केली. Star twenty four fast न्यूजसाठी पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.